समाजामध्ये स्मशानभूमीविषयी असलेली भीती आणि अंधश्रद्धा दूर करण्यासाठी जाधव आणि मिरेवाड परिवाराने आपल्या कुटुंबातील विवाह सोहळा चक्क स्मशानभूमीमध्ये आयोजित करत अंधश्रद्धा निर्मूलनासाठी पाऊल उचललं आहे. सर्वसामान्य नागरिकांमध्ये स्मशानभूमीविषयी भीती व्यक्त केली जाते. या ठिकाणाबद्दल अनेक कथा आणि कहाण्या देखील सांगितल्या जातात आणि त्यातून या जागेकडे पाहण्याचा दृष्टिकोन भीतीदायक तयार होतो. परंतु या सर्वाला खोडून काढण्यासाठी या परिवाराने आपल्या घरातील विवाह सोहळा या ठिकाणी आयोजित केला. या विवाह सोहळ्याला नातेवाईकांनी देखील चांगलीच गर्दी केली होती.
आज रोज गुरुवार एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस. आज आमच्या येथे माझ्या नातीचं लग्न समारंभ पार पडलेला आहे. इथं लग्न करण्याचा उद्देश एकच आहे आमचा की आम्ही परंपरेनुसार स्मशानभूमीत राहतो. वाड वडील आमचे पंजोबा अंजो पंजोबा आजोबा जो कोणी होते पहिल्यापासून त्यांची परंपरेनुसार याच ठिकाणी राहायचं आणि याच ठिकाणी लग्न कार्य सगळं जे काय व्हायचं इथं कार्यक्रम आमचे होत राहायचे. पण लोक अंधश्रद्धा समजत होते, पण ते अंधश्रमा अंधश्रद्धा निर्मूलन जे कार्य कराले त्याला नष्ट करण्यासाठी आम्ही सुद्धा तयारच होत, त्यांच्यासोबतच आहेत आम्ही अंधश्रद्धावाल्यासोबत, की लोकांना दाखवून देतो बाई इथं काहीच नसतो, भीती बाळगायची काहीच गरज नाही आहे. हो, भूत प्रेत काहीच नसतो. हो.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.